नमस्कार मंडळी, मी करते या तेरा भाकरी. तेरा भाकरी म्हणजे भाकरी तेरा नाही हो, तेरा तेऱ्याबरोबर भाकरी. त्याचो अर्थ मी तुमका नंतर करताना सांगते. तर ह्या असा तेरा, ह्या अळू आणि तेरा ह्याच्यात खूप फरक असा. तर ह्या तेरा असा, ह्या बघा, ह्या असा असा थोडासा म्हणजे फिक्कट हिरव्या असा ह्या पोपटी, आणि ह्याचा पान असा असता. तर ह्या तेरा ना आपल्या आरोग्याक बरा असता. पूर्वीची माझी एक पणजी होती, ती तेरा करी आणि ती सगळ्यांका काय सांगा, मी तेरा भाकरी खालय. मग त्याचो अर्थ असो घेत, ह्या म्हातारेन तेरा भाकरी खाल्यान तरी कसे, कारण त्यावेळी इतक्या कोणाक कळा नाही. आता जसा कळता तसा त्यावेळी कळा नाही. तर आम्ही म्हणू कशी, तेरा भाकरी ना खाल्यान कसे, ह्योच आम्ही अर्थ काढू आणि तिका परत परत विचारू, काय खालं म्हणजे काय खालं, तर तेरा भाकरी. ती तेरा भाकरी खा म्हणजे तेरा आणि भाकरी, हा तेरा भाकरी ना, तेरा आणि भाकरी खाऊ. 103 वर्ष जगली माझी सक्की पणजी. तर ह्या असा तेरा पावसात इल्लला, तर ह्या तुमका असा दाखवतोय मी तेरा. अळवाचे प्रकार खूप असत, नंतर अळवाचे प्रकार दाखवतं. तर ह्या तेऱ्याची पातळ भाजी कशी करते ती मी तुमका दाखवते. आणि ह्या तेरा आधी मी असा काढून घेते. तर मी ह इलय तेरा काढू. ह्या भरपूर असा तेरा रुजलेला असा. त्याच्यात तुम्ही म्हणतालात ह्या झाड कसला, तर चूर्णाचा. हे बघा, ह्यो चूरण नाही असा, तर ह्यो असा बोड कांदो. बोड कांदो म्हणजे काय, त्याका खाज येता आणि तो कापलो ना कांदो काय ते तो लाल असता आतमध्ये, एकदम लाल भडक नसता पण लाल असता. चुरण आणि ह्यो बोड कांदो त्याच्यात फरक असता. आणि हेका इतकी खाज असता ना, मरणाची खाज असता आणि ह्यो खाणत नाही. तर ह्यो तुमका कळण्यासाठी मी दाखवते, म्हणजे काही लोकांका कळणार नाही चुरण खयचो आणि बोड कांदो खयचो. तर असे काही काही म्हणजे शहरात, कोकणात कोण हाडणार नाही बाजारात, पण शहरात ना लोक फसवतात, बोड कांदे चूर्णाबरोबर विकतात. आणि तर हे बघा, आणि ह्याचा मूळ बघा कसा असत आहे बघा, साप जसो असताना तशी ह्याची नळी असा. आणि चूर्णाची जी नळी असताना ही दंडारो तो हिरवो असता. नंतर तुमका मी दाखवते चूर्णाचो दंडारो कसो असता. ह्यो काळपट असता आणि त्याच्यावर असे टिपके असतात. तर ह्यो मी आता ह्यो मोडून टाकते ह्याच्यात आणि ह्या तेरा मी काढून घेते. हे तेरा असाच काढतले, देठ घालूचंय नाही मी त्याच्यात. मस्तपैकी असा कवकवीत तेरा येईल ना, हे बघा. आणि ही एक प्रकारची भाजी टायकळ्याची भाजी. ही बघा, कोकणात कसा असा खंयतरी बाहेर असा उतारला पुरे का सगळे भाजी आपल्या एकदम पायाबरोबर असतात. तर मी तेरा काढताना ही माका टायकळ्याची भाजी दिसली. टायकळ्याची भाजी पण मी कधीतरी तुमका करून दाखवेन. त्या माका होया तितके तेरा मी काढून घेतो. ह्या आता दंडाऱ्याचा असा तेरा काढला ना का ह्या दंडाऱ्याक परत पान येणार नाही. ह्या बघा, त्याका मुंडलेसून परत पान येवचं असलं तर त्या मुंडलेसून येताला. असा कवळा कवळा काढायचा.
तर मी तुमका तेरा दाखवले मगाशी, तेरा आणि ह्या अळू. हे बघा, ह्याका आम्ही कोकणात म्हणतो वातियारा अळू. वातियारा अळू म्हणजे काय, एक पान तोडून दाखवते. हे बघा, हे असा काळा असता, ह्याची दांडी, ह्याचा पान हे बघा असा असता, म्हणजे काळपट. आमका ता सहजच कळता, कारण आमका सवय असा, प्रत्येक माणसाक कळता असा नाही. तर ह्या असा वातियारा अळू म्हणजे ह्या जरा थंड असता, म्हणजे खूप ज्याका वात असता की ना, अंगात ज्याच्या वात असता आणि त्याका थंड काय चलणार नाही, त्याका ह्या जरा म्हणजे थंड पडता खाल्यावर, मग त्या माणसाने कमी खायचा. तर ह्या सुद्धा एक दिवशी तुमका करून दाखवते मी. अळवाचे प्रकार खूप असत हो, कितीतरी. आपण सगळ्यात म्हणजे पाना अळवाची दिसली म्हणून तर अळू असा ना, प्रत्येक जात असा. ह्या बघा, ह्या भरपूर असा. ता एक दिवशी मी तुमका करून दाखवते. आणि थंयसरच ह्या बघा तेरा असा, ह्या बघा, ह्या तेरा असा. ह्या पान आणि ह्या पान बघा त्याच्यात किती फरक असा. ह्या पोपटी हा आणि एकदम हिरवट काळपट असा असा. मी कवळी कवळी पाना काढून घेतो, एकदम जून घेणार ना, कारण जून अळू शिजाचा नाही तेरा. हे बघ मावशी, कसं इकडे आहे. ही हळद दाखव. मी तुमका आता हळद दाखवते. हळद म्हणजे काय, आपण जेवणात वापरतो ती हळद नाही, तर ही असा आंबे हळद. ही बघा आंबे हळद. ह्या आंबे हळदीक निळ्या रंगाचा फुल येता. ह्या बघा, ह्या आता फुलान भरपूर दिवस झाले, त्यामुळे त्याचो निळो कलर गेलो. ही असा आंबे हळद आणि खूप औषधी असता. त्याच्याच बरोबर हे बघा, ह्या पाणी एक वेगळा असा, ह्या अळू नाही. हे बघा, ह्या अळू ना, ह्या कसला तरी रान असा, असा फसाक जाता म्हणून सगळ्या गोष्टीची माहिती होई आपणाक. आता मी तेरा काढू केलंय, त्याच्यावर अळू असा काळा वातियारा, त्याच्याबरोबर ही आंबे हळद असा, ह्या कसला तरी झाड असा. ती बघा, ती कशी झाडं असत म्हणून काढताना ना माहिती होई आपणाक सगळी, ना तर आपण काहीतरी काढून घेऊन जातो. तर मी तुमका आता दाखवतोय चुरण. चुरण म्हणजे आम्ही ज्या चूर्णाचा कटलेट करतो, भाजी करतो ना, तो ह्यो चुरण. हे बघा, त्याच्यावर करंद्याची वेल धरली आहे. हे आमचे चुरण असं. हे बघा, हो दांडो बघा, जवळसून जरा दाखवू. हे बघ, हो दांडो बघा कसो असा, काळो नाही असा, हिरवो म्हणजे पांढरट असा आणि त्याच्यावर हिरवे हे चट्टे असत हे बघा असं. आणि त्याची पाना, त्याची पाना बघा कशी असत, तर पोपटी असत. आणि मग अशी त्या बोडकांद्याची पाना जेव्हा दाखवलं तेव्हा हिरवी एकदम डार्क हिरवी काळपट होती. हे बघा, हे असे ह्या लाईनीत आम्ही लावलेले असत हे चुरण. तर ह्या बघा अळूवडीचा अळू, म्हणजे याचे वडीच करतात असो विषय नाही असा, ह्या आपण करून पातळ करून त्याचा फतफता करू शकतो, त्या पण बरा असता, पण थोडीशी खाज असता. म्हणजे ह्या असता जाड पानाचा अळू. ह्याचो आता दांडारो बघा कसो हा आणि ह्याची पाट बघा कशी असा. शहरात ह्याच अळू विकूक येता अळूवडी करण्यासाठी. तर मी पण कधीतरी ह्याची अळूवडी करतले आणि दाखवतले. अळूवडी सगळ्याचीच होता, ह्याची जरी तुम्ही करूक गेला तर ह्याची मस्त कुरकुरीत होतली, त्या काळ्या अळवाची होतली, गोल अळवाची होतली. त्याच्यातच हे बघा शोचा अळू. तर ह्या अळू बघा कसा असता, ह्याच्यावर टिपके बघा कसे असत ते. हे बघा तुमका मी जवळसून दाखवलंय. आता त्याच्यानंतर ह्या पण बघा, ह्या पण अळू, ह्या शोचा अळू, ह्या रंगीत असा, मध्ये गुलाबी आणि बाकी हिरवे असा, दोन प्रकार झाले. आता ह्यो तिसरो प्रकार, हे बघा ह्या सुद्धा अळूच असा, ह्या टिपक्याचा अळू, शोचा अळू, ही अळवा खाणत नाही. एका बघा निसर्गाची काय कमाल असा ती, म्हण असा ती, देवाची करणी आणि नारळात पाणी. तसा निसर्गान ह्या भरभरून असा शोसाठी पण दिलेला असा. त्याच्यानंतर ह्यो चौथो प्रकार शोच्या अळवातलो. ह्या बघा ह्या पण शोचा अळू असा. तर ह्याचो बघा कलर कसो असा तो, ह्याका म्हणतात इंडोर प्लस काहीतरी असा म्हणाल, घरात पण ठेवला जाता. असे हे चार प्रकार मी फक्त तुमका दाखवच्यासाठी काढलं. ही पाना मी आता टाकून देतले. हे बघा गुलाबा फुली, याकच गुलाब फुलला पण मस्त दिसता. मी कलम हाडून लावलं. हे बघा ह्या याक आणि ह्या पिवळा याक. हे बघा ह्या याक पिवळा असा. आमच्या कोकणात झकडे झकडे नर्सरी असत आणि होई तशी तुमका कलमा मिळाक शकतो. ही बघा ही असा काळी हळद, आमच्याकडे काळी हळद असा आणि आम्ही ही आमच्या घराच्या आजूबाजू कशी लावलेली असा. तर ह्याच्यातली हळद ही पिशवीत लावली आणि ह्याच्यातली हळद आम्ही जमिनीत लावली आहे, म्हणजे जमिनीवर जागो करून ते तुमका दाखवते. चला यावा. तर त्याच्यातली हळद ही बघा आम्ही एका म्हणजे दुसऱ्या जागेवर जमिनीत अशी लावलेली आहे आणि ती बघा ही बघा भरपूर अशी भरपूर प्रमाणात ही आहे मस्त. ही बघा गवती चा, लेमन टी आपण जी करतो ना, म्हणजे तिका वास अगदी सुंदर येता. ही बघा ह्या पाती ताप वगैरे इलो किंवा सर्दी वगैरे जर सुकली, म्हणजे कफ खूप सुकलो आपल्या बरगड्यानी, तर ही पात पाण्यात टाकायची आणि आपण जशी ऊब घेतो बघा, आपण ऊब घेतो काहीतरी पांघरून घेऊन, त्या वक्ता हिची ऊब घेऊची असता, मग त्यांनी सर्दी पातळ होता आणि ह्याची चहा पिवची असता पावसात, थंडीत. तरी आमच्याकडे भरपूर. आणि त्याच्यातच ह्या बघा चूर्णाचा झाड इला, ह्या बघा. म्हणजे कोकणात रवान बघा कशी झाडा आपणाक बघूक मिळतं ती भरपूर असा. एकच मी अशी फांदी हाडून लावलेलं आहे, पण तिका मूळ होया. बाजारात भरपूर येता, वेंगुर्ल्याच्या बाजारात तर खूप असता, कुडाळच्या बुधवारच्या बाजारातही असता. ह्या बघा, ह्या मी तेरा काढलं, ह्या इतक्या टोपलीभर लहानशी तेरा काढलं. ह्या मी आता स्वच्छ धुवून घेतलंय आणि म्हणजे जरासा आता वाळगव होय, वाळगव म्हणजे ह्याच्यावरचा पाणी असताना आता पाणी निघान जावं, मग हाताक खाज येणार नाही. आणि ह्या तेरा काढताना तुमका काही मी झाडं दाखवले, ज्यांका माहिती असतं त्यांका माहिती असतात, पण काही लोकांका ती माहीत नसतं, त्यांका ह्याचो फायदो होण्यासाठी मी ती दाखवले. म्हणजे आपल्या परसवात उतारला काय एक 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 मिळत जाता. तर मी या तेरा धुवून घेतलंय मस्तपैकी. आणि या तेऱ्याचे मी देठ घेऊचंय ना, अगदी साधा सोप्या, जशी माझी पणजी करी ना तसा मी ह्या तेरा करतलय. तर मी आधी ह्या बारीक चिरून घेतोय आणि ज्यांच्या हातात खाज म्हणजे खाज येता, ॲलर्जी असता, त्यांनी पाण्याचो हात लावायचो नाही. म्हणजे ह्या अळवाक अळवाक म्हणजे तेऱ्याक पाणी ठेवायचं नाही ह्याच्यावर. मग त्या पाण्याचो हात, आपलो ओलो हात असलो आणि ह्या जर चिरू घेतला ना तर ते एखाद्याक खाज येता, माका काय खाज येणार नाही. मी आता ह्या बारीक चिरून घेतोय आणि चिरून घेतल्यावर तुमका मी ह्याच्यात काय घालतलंय ते दाखवतलंय. माझी जशी पणजी करी ना तसाच मी त्याच प्रकारे करतलंय. बघा, हे असा बारीक चिरतय मी. माझी पणजी होती ती आमका एक पणजेचो आमचो म्हणजे खूप आमका आधार होतो त्या पणजेचो. पणजी म्हणजे माझ्या आईची आजी. आमच्या घरापासून जवळ घर होता आणि ती पणजी आमका खूप म्हणजे खूप माया लाय. आता तिची आठवण येता आमका. 103 वर्ष जगली माझी पणजी. गोरी पान अशी बारीक बुटकी अशी होती, बुटकी उंची होती आणि मस्त दिसा. तर माका तिची अशी खूप आठवण येता प्रत्येक वेळाक. पणजी काय करी, काय खाय आमका दे, माया करी, बाय बाय म्हणा. मी आता ह्या सगळा तेरा बारीक करून घेतो आणि नंतर तुमका मी करताना दाखवतो ह्याच्यात काय घालतलंय ता. तर काही लोकांना ह्याचे देठ घेतात, दंडारे घेतात, म्हणजे अळवाचे दंडारे आणि सोलून घेतात. तसे ते प्रकार मी करणार ना, कारण ह्या तेऱ्याचे दंडारे घेवचे नसतात, पण अळवाचे दंडारे काही काही जण घेतात. तर आमका कोकणात कसा भरपूर असता, त्यामुळे दंडारे वगैरे सोलून घेवची काय गरजच नसता, कारण ही पानं असतात तीच भरपूर असतात. आणि आपण ज्यावेळी विकत घेतो ना त्यावेळी एक पेंडी दोन पेंडी अशी आम्ही ते पैसे देऊन घेतो, त्यामुळे त्याच्यात ते देठ पण सोलून घातले जातात. आणि असा म्हणतात की चविष्ट असतात, पण माका नाही वाटणार देठान चव बदलता असं माका वाटता. तुम्ही मुद्दाम करून बघा, पानांचा नुसता म्हणजे नुसत्या पानांचा फतफता किंवा भाजी आणि देठ घालून तुमका किती चव बघा, त्याच्यात फरक जाणवतो तो. हे तेरा मी बारीक हे बघा कापून घेतलंय बघा, असं असं हे बारीक कापून घेतलं. तर आता ह्या तेरा मी कुंडल्यात करतले. माझी पणजी मातीच्या भांड्यात तेरा करी, त्याच पद्धतीत मी करतलय. तर त्या तेरा करण्यासाठी मी काय काय वस्तू घेतलंय बघा. ह्या माझा वाटण असा, वाटण तुमका माहितीच असा, मी आमटेक जा घालतोय ताच वाटण असा, खोबरा कांदो लसूण आला. आणि हे असं वालीचे घर भिजवलेले, म्हणजे काहीतरी कडधान्य म्हणून होया. ह्याच्यात घोटिये पण घालतात, पण अजून माका खयचा खयचा अळू करूचा असा, बरेच प्रकार असत त्याच्यात मी घालतले. तेऱ्यात घालणार ना, ते वालीचे घर मी रात्री भिजत घातलेले, ते वालीचे घर कडधान्य म्हणून घालतं. त्याच्यानंतर हळद असा, माझो भाजको मालवणी मसालो असा. आणि ह्या तेऱ्याक जरा खास असता म्हणून सोला भरपूर प्रमाणात वापरूची, म्हणजे आंबटपणा होया. ह्याच्यात आंबाडे जरी घातले, कच्चे आंबाडे असतात ना तसे लागतात ते, ते आंबाडे घातले तरी चालतात. त्याच्यानंतर ह्या तेल असा, फोडणीक कांदो असा आणि ही मी लसूण ठेचून घेतलंय, झणझणीत अशी लसणीची फोडणी होई. आणि मीठ, गरम पाणी. तर मी या कुंडला आता मातीयेच्या चुलीवर ठेवतोय. तर मातीयेच्या भांड्याचे गुणधर्म तुमका मी सांगितलेलेच असे. तर माझ्या बालपणी म्हणजे जा पंजन केल्या ना, तर मी तुमका मगाशी गोष्टी सांगले ते माझ्या बालपणीचेच सांगितलंय. माझी पणजी माझ्या म्हणजे आई वडिलांच्या घरापासून जवळ, म्हणजे माझ्या आईचा पंजाळ आजळ आजळ थंय होता आणि माझा आता पंजाळ, म्हणजे एकाच वाडीत घर होता असा जवळजवळ. त्यामुळे आमची पणजी आमका खूप म्हणजे खूप आमचे लाड करी. तर ह्या मी आता मातीचा भांडं ठेवलंय, ह्याच्यात आता तेल घालतोय. माका होया तितक्याच मी तेल घेतलंय फोडणीक. मी आता कांदो टाकते ह्याच्यात फोडणीक, म्हणजे नुसती लसूण टाकली तर ती करपता. आणि ही लसूण चला तर आता ह्याच्यात फोडणीक घालूया. फोडणीक घालताना कसा घालायचा, या झाकणा जरासा उघडायचा आणि ह्याच्यात पटकन ता तेरा फोडणीक घालायचा. मग त्या कांद्याचो आणि लसणीचो वास जशाक तसो लागता. म्हणजे थोड्याक जरी लागलो तरी बाकीचा तेरा टाकला बघा असा, म्हणजे लसणीचो जो वास असता ना तो मस्तपैकी त्या भाजयेक लागता. मी लगेच घालतो हे वालीचे गर त्याच्यात. आणि ओततोय मी ह्याच्यात आता गरम पाणी. थोडा शिजावया. मी आता या झाकण काढून घेतोय. ही मातीची भांडी पूर्वीचे लोक मातीच्या भांड्यात करीत आणि त्यांच्या हातून ही मातीची भांडी फुटत नाही. अगदी मायेन त्यांका हे करीत, आपल्या जीवापाड जपत मातीच्या भांड्यांका. आणि आता आपण पटकन जर घासाक गेलो तर पटकन खेका तरी आपटता आणि फुटला जाता किंवा तडे जातात. तर पूर्वीची माणसं जी होती ना ती तशीच होती स्वभावान, कारण त्यांच्या ना मनात माया आनंद भरपूर होतो. आता तसा नाही आहे, कारण पूर्वीच्या माणसात आणि आताच्या माणसात खूप फरक असा. तर मातीच्या भांड्यापासून बघा ती मातीची भांडी कशी जपत, त्याच्यापासून त्यांची माया किती असतली. म्हणजे मातीच्या भांड्यावर इतकी ती मनात शेवटी कसा असता तर आपलो हात असता तो मनात आपण जर असला ना शांत तरच त्या भांडा आदळाचा नाही ना. नाहीतर अशी भांडी ज्याच्या हातसून बघा आपटत मोठ्यानं आवाज येता. मी अशी काही काही बायका बघतोय म्हणजे आपल्या हातातसून सुद्धा कधीतरी कोणाचो तरी राग इलो म्हणा, काम जास्त पडला म्हणा, तर पटकन भांडा आपटता, त्याचो आवाज येता. त्याच्यापासून मी सांगतोय म्हणजे पूर्वीची माणसं ता जपत आणि त्यांच्या हातसून ही भांडी टिकत, कारण त्यांका सुद्धा असे काय कोण सारखे सारखे भांडा आज हाडला फोडला उद्या कोणतरी हाडून देताला असा नाही होता. कारण पूर्वीच्या काळात पैसो कमी होतो, मग त्यांका ती भांडी जपाची लागत. म्हणजे फुटला तर परत कोण माका हाडून द्यावचा नाही. वर्षानुवर्ष त्या मातीच्या भांड्यात करूचा लागा त्यांका. आणि त्याच्यातली जी चव होती ना ती खूप म्हणजे खूप वेगळी होती.
अशीच माझी पणजी होती आणि ती खूप मायाळू होती. तर आमका बालपणी म्हणजे आम्ही ज्यावेळी लहान होतो, आमका आमची आजी म्हणजे आमची स्वतःची आजी, वडिलांची आई आमका माहीत ना, आमच्या आजोबा आमका माहीत ना. आमच्या म्हणजे जन्माच्या आधीच, म्हणजे आमच्या आईचं लग्न होच्या आधीच ते गेले, त्यामुळे आमका त्यांचा अनुभव मिळाला नाही. त्याच्यात आमका ती आमच्या जवळ अशी पणजी मिळालेली, ती आमच्यावर खूप माया करी. ह्याच्यात मी आता घालतलोय मसालो आणि हळद. हे बघा, कवळा तेरा असल्यामुळे मस्तपैकी असा आता शिजल्यागत झाला आहे बघा, पाणी झाला. पहिली मी घालते याच्यात सोला, जरा आंबट जाऊ ह्या. आता भाकरी बरोबर बरा लागा व्हाया असा आंबट. त्याच्यानंतर मी हळद घेतलेलं, ती हळद टाकतोय, मालवणी मसालो टाकतोय. या उकडाक जास्त वेळ लागायचो नाही, ती मस्तपैकी असा मेना वया आता. पाना पाना त्याची दिसता कामा नये, अशी पातळ त्याची अशी पेस्ट जाव तर तयार जाऊ या. वाटण घातल्यावर असा मस्त असा दिसा वया. मी आता ह्याच्यात चवीपुरता मीठ टाकतोय. तर आमची पणजी होती ना, ती आमका सगळ्या नातवंडांका जवळ करी. नातवंडा म्हणजे तिची सुद्धा नातवंडा होती, तिका सुद्धा चार झील होते, त्या चार झिलांची मुला होती. त्यावेळी कशी पासा पासा एका एका मुला असायची. मग आम्ही एकत्र सगळी जण जमव सावतांच्या घराकडे, गप्पा गोष्टी खेळून मग ती पणजी आमका आवडीन जवळ करी सगळ्या नातवंडांका. आणि त्यावेळी खावक नसायचा, गुळाचो जरी खडो हातावर घातल्या तरी तो गोड लागायचो. ताच गुळ आता खाताना कंटाळा येता, एखादा खाव वया असा वाटता. म्हणजे ते जे बालपणीच्या आठवणी असत ना, ते शेवटी जागे जातात. तर अशी माझी पणजी होती मायाळू. तर हे आता शिजाने म्हणजे त्याच्यात कडधान्य आहे ना, तर शिजा वया. अळू तर शिजला म्हणजे तेरा तर शिजला, तोपर्यंत मी भाकरीचा पीठ मळून घेतोय. मग एक तेरा भाकरी खाऊक मिळतले. चला तर बघूया तेरा शिजला काय. वा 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 वा, काय वास येता लसणीचो आणि त्या तेऱ्याचो.
खरोखरच पूर्वीची माणसा ह्या खायत आणि घटमुट रवत आणि अगदी रेकॉर्ड काढीत, 100च्या वरती जगत. तो आम्ही प्रयत्न तरी करूया, कारण आमच्या आजूबाजूक शेजारा पाजाराक ह्या असता, विकत हाडूक जावची काय गरजच नसता. ज्यांका आपला शहरात रावणाऱ्यांका मिळणार नाही ह्या. तुम्ही गावात इलात काय खावा, पण ता लवकर येवचा लागताला पावसला, म्हणजे पाऊस ह्यो आता कसो जून जुलै महिन्यापर्यंत ता तेरा मिळताला, नंतर ता जून जाता. अळू कायम मिळता. अळू उन्हाळ्यात सुद्धा ज्यांच्याकडे कोणाकडे म्हणजे असतात ना झाडा, आमच्याकडे तर असता, उन्हाळ्यात सुद्धा असता अळू. तर ह्या तेरा शिजला, ह्याच्यात आता मी ह्या वाटण घालतलंय आणि मस्तपैकी भाकरी बरोबर तेरा आणि भाकरी बघा कशी मस्तपैकी दाखवते तुमका ती माझ्या पणजीच्या हातची. असा भाजलेला वाटण जरा घातला ना का तेका चव बरी येता. आणि पूर्वी आमका काय सांगत, तेरा अळू खावचा, मग ते आतडेत जे आपल्या घाण असता, मल बिल चिकटलेलो असता ना, तो निघान जाता. तुम्ही ह्याच तेरा अळू ॲल्युमिनियमच्या भांड्यात करून बघा, त्या भांडा किती स्वच्छ जाता. म्हणजे इतकी पावर या अळवा तेऱ्यात असता, म्हणान करू नये ॲल्युमिनियमच्या भांड्यात. शक्यतो मातयेच्या भांड्यात करूचा किंवा स्टीलच्या भांड्यात करूचा. पण एकदा एकदा मी पण म्हणजे माझ्याकडे सुद्धा ज्यावेळी मोठा भांडा नसता, मोठो काहीतरी कार्यक्रम असता, गणपती येता त्यावेळी आम्ही कन्नामुळा करतो. म्हणजे ह्या गावात एक सवय हा, गावात म्हणजे माझ्या लग्न होऊन इलय त्यावेळी तुरा गावात एक सवय हा कन्नामुळा करूची. ह्या माहेराक आमका माहिती नाही होता. आमच्याकडे अळवाचे गाठी करीत गणपतीक घालूक. तर इकडे अळवाचे गाठी कोण सहसा करणार नाही, कन्नामुळा म्हणान करता ऋषी पंचमी दिवशी. तर कंदामुळा म्हणान मी तुमका सगळी कंदामुळा घालून करतात ना, म्हणान ती पूर्वीची माणसं त्याका कन्नामुळा म्हणत, तर आम्ही आता कंदमुळा म्हणतो. ते 20-25 प्रकारचा सगळा आता जिन्नस असतो आणि त्या गणपतीच्या दुसऱ्या दिवशी केला जाता. तर ता सुद्धा तुमका मी दाखवीन करून, काय सुंदर लागतात आणि तेव्हा इतकी त्याका चव येता ना, बापरे. मग आता हिरवी कधीच्या दिवसात जर तुम्ही करूक गेलात तर ता तसा होणार नाही. तर ह्या थोडा आता शिजा दे, कारण त्याच्यात वाटण घातलंय मी. बघूया तेरा शिजला काय. तेरा तो शिजला, मस्तपैकी मेनला आहे बघा. सुंदरपैकी असा तेरा शिजावया. अळू म्हणा तेरा म्हणा, असा पाणी होऊ गया, असा शिजावया मस्तपैकी. सुंदर वास येता, शिजला. मी आता ह्या उतरून घेतलंय.
आहा हा हा, काय भारी. कधी एकदा भाकरीवर खातंय असं झाला माका. मस्तच झाला, सुंदर. आता भाकरी करूया, तेरा आणि भाकरी. आता ठेवूया तवो चुलीवर भाकरी करूक. नाचण्याची भाकरी तेऱ्याबरोबर. ह्या भाकरीक मुठला लाव गया. नाचण्याची भाकरी कशी खावची? आम्ही त्यावेळी लहानपणी खाली या. आमच्या आवास आमका दी नाचण्याची भाकरी भाजी, त्याच्यावर थोडासा मीठ टाकी आणि मुठला असताना रतांब्याच्या बियांचा काढलेला तर असा वरती गरम गरम तव्यावर भोडायचा भाकरीवर. काय ती भाकरी लागा सुंदर. आता तिची चव जिभेवर रेंगाळता. आता खेकाच चव नाही, सगळ्याच जिन्नसाक एकसारखीच चव असता. तवो तापलो काय बघतोय. काय काय लोक भाकरीत मीठ घालतात. आमका तेव्हा सांगत भाकरीत मीठ घालू नये, दळिंदर येता, दरिद्रता येता भाकरीत मीठ टाकलं तर. भातात मीठ टाकू नये, पण काही काही लोक टाकतात. काय सुंदर नाचण्याच्या भाकरीचो कलर इलो. ही भाकरी खावची, कॅल्शियम ह्याच्यात भरभरून असता. हे बघा, भाकरी नाही फुगली तर अशी थोडी थोडी अशी दपटायची.
तेव्हा तर तेरा आणि भाकरी खाऊक. हे बघा, मस्तपैकी तेरा आणि भाकरी. तुम्ही म्हणताला तेरा भाकरी याच्या टोपलीत असत को, तर असो विषय नाही असा. ती तेव्हा म्हण होती तेरा भाकरी, तेरा आणि त्याच्याबरोबर भाकरी. मस्तपैकी तेरा झाला, वास सुद्धा सुंदर सुटलो त्या तेऱ्याचो. तर त्याच्याबरोबर मी खातलय भाकरी. माऊ ये, ते तेरा काढू इल्ल माझ्याबरोबर. ही ही काय तेरा आणि भाकरी. ही ही खाती ही बघ, तेरा काढू इल्ल मग माझ्याबरोबर. सगळीकडे नाचत असता खंय जाईन थंय. यावा तर तेरा आणि भाकरी खाव. मी तेरा आणि भाकरी खातोय. माझ्या पणजेच्या आठवणीची ही तेरा आणि भाकरी. माझी पणजी मी 12-13 वर्षाचा असताना गेली. आता त्या माझ्या पणजेक 40-45 वर्ष झाली म्हणजे जाऊन, तरी माका ही माझ्या पणजेची आठवण इली तेरा भाकरीची. ती मी आता खातोय, तुम्ही पण खाऊया. काय मस्त लागता तेरा आणि भाकरी. तर तेरा आणि भाकरीची मी चव घेतलं, इतक्या सुंदर अप्रतिम असा तेरा झाला कोकणातला. आणि माझ्या त्या पणजेच्या आठवणी मी त्याच्यात घातलं आणि माझ्या हातची चव असा मी त्या तेरा तेरा आणि भाकरी केलं. तर तुमका पण असा तेरा जर मिळाला, कोकणात भरपूर असा तेरा मिळणार नाही तर बाहेर शहरात, तर असा तेरा घेऊन या. शहरात येता तर घ्यावा मुद्दाम असा तेरा आणि नाचण्याची भाकरी करा, खावा आणि माका कमेंट करून सांगा ही recipe कशी झाली ती. आणि माझो channel सबस्क्राईब करा आणि ही recipe आवडली तर शेअर करा आणि लाईक करा.